नमस्कार, आज मी केले होते कारल्याचे वेफर्स किंवा मग कारल्याचे काप म्हणा. तर मी काय केलं, आधी स्वच्छ धुवून कारली घेतली, पुसून घेतली आणि त्याच्या अशा गोल गोल चकत्या केल्या. मधले सगळे बियाचा भाग तो सगळा काढून घेतला आणि अशा पोकळ चकत्या केल्या आणि एका बाऊलमध्ये घालून त्याच्यावर मीठ घातलं आणि एक तासभर ठेवलं ते मुरण्याकरता. आणि थोड्या वेळाने त्याला असं पाणी सुटलं, ते सगळं काढून घेतलं आणि त्याच्यावर नंतर मी थोडंसं मीठ घातलं, कारण का मीठ थोडं कमी घातलं, कारण का ते आधीचं घातलेलं मीठ त्याच्यामध्ये मुरतं, म्हणून मीठ थोडंसं कमी घालायचं. लाल तिखट घातलं, हळद घातली, लाल तिखट थोडंसं जास्त घातलं कारण का तळल्यावर कमी होतं. नंतर धनेजिरं पावडर घातली, चाट मसाला घातला आणि दोन तीन चमचे कॉर्नफ्लोअर घातलं आणि हे सगळं छान मिक्स करून घेतलं. लिंबाचा रस घातला थोडासा अर्धा चमचा आणि मिक्स करून घेतलं आणि नंतर छान कडकडीत तेल गरम करून त्याच्यावर मध्यम आचेवर मी असे सगळे काप तळून घेतले. अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले, ब्राऊन रंग येईपर्यंत असे सगळे काप तळून घेतले. तर हे खूप छान लागतात, अजिबात कडू होत नाही या पद्धतीने केल्यानंतर. आणि तुम्ही हे न समजा तळायचे नसतील तर हे तुम्ही शालो फ्रायसुद्धा करू शकतात. थोड्या वेळ जरा जास्त वेळ ठेवायचा मंद आचेवर, म्हणून ते कुरकुरीत होतात. तर हे मी आज तळून घेतले आणि सर्व केले आणि गार झाल्यावर एकदम कुरकुरीत होतात. तर आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.